दिव्यात शिवसेनेचा भगवा जल्लोष, महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतांचे भरभरून दान. दिवा प्रभाग समितीच्या प्रभाग 27, 28 व 29 मधील शिवसेना भाजप महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार प्रचंड मताधिक्याने निवडून आले आहेत. शिवसेनेचे 10 तर भाजपची एक महिला उमेदवार म्हणून 11 उमेदवार निवडून आले आहेत. शैलेश पाटील यांच्या विजयाची ही हॅट्रिक आहे. दिवा प्रभाग समितीमधील प्रभाग क्रमांक 27 मधील शिवसेनेचे उपशहर प्रमुख व उमेदवार शैलेश मनोहर पाटील यांनी 18,502 मतांनी दिव्यात शिवसेनेचा विजयी जल्लोष केला आहे. विजयाची हॅट्रिक साजरी केली असून स्नेहा अमर पाटील यांना एकूण 16,195 मते मिळाली आहे. दीपाली उमेश भगत हे 15,153 तर ॲडव्होकेट आदेश कमलाकर भगत हे 15,277 मिळवून प्रचंड मताधिक्याने निवडून आले आहेत. प्रभाग क्रमांक 28 मधील दर्शना चरणदास म्हात्रे या देखील प्रचंड मताने विजयी झाल्या आहे. शहर प्रमुख तथा माजी उपमहापौर रमाकांत मढवी व दिव्यातील सर्वात कमी वयाची असलेली उमेदवार साक्षी रमाकांत मढवी यांनाही मतदारांनी चांगले मताधिक्य देऊन विजयी केले आहे. प्रभाग क्रमांक 29 मधील शिवसेनेचे बाबाजी पाटील व अर्चना प्रवीण पाटील व भाजपच्या वेदिका साहिल पाटील देखील प्रचंड मतांनी निवडून आल्या आहेत. विजयी नगरसेवकांचा हा जल्लोष दिव्यात पाहायला मिळाला.